भिजवणारे तिकून होते, ब्लास्ट झालं तर हे तिकडं गेलं.
हा.
आणि हे जर असं गावाकडे गेलं असतं पण
हा.
जास्त जास्त परिणाम झाला.
सिलेंडर दोन्ही भरून होते.
दोन्ही चालूच होते ना, चालू चालू सिलेंडर रनिंग.
अरे वा.
गाडी गाडी तिकडे आहे.
हे भांडे गिंडे तर वितळलेचे तुमचे सगळे अर्धे.
खराब झाले.
हा? हे जे भांडे आहे, हा.
पूर्ण सगळे खराब झाले ना, जर्मन पितळ सब खराब.
हे सिलेंडर, हा.
ते तवा ते
बोळपात होय.
कोपर होय.
बापरे.
एकही कामाचं नाही.
हा?
पितळाची येईन ते कामी नाही तर ती मोडी.
अरे बापरे. आणि माहित कसं पडलं?
हे माझी मोठी नात नाही का,
मुलगी उठली.
हा.
उठली, शिलण हे आपलं हे लावाला मोबाईल.
हा.
आणि ते तिला हे आला तर ते मॅट्रिकला आहे ते.
हा.
तर तिला मग संध्याकाळी आले आणि म्हणते, अगं काय का होय म्हणते, मम्मी पप्पा उठा.
हा.
मी म्हणतो आजी, म्हणून आम्ही उठून गेलो. मग काढा म्हटलं बाहेर काढा, माझं हे पुरत पेटून गेलं, पैसा आदला वगैरे, सोनं गिनं पार कपडे लत्ते हे सब पास गेलं. हे मग आम्हाला आवा उभाळा पेटला, हे इकडून पेटत आला, आवा हे कायदा उजीड असं करून या कल्ला केला आणि आम्ही बाहेर निघालो.
किती लोक होते आतमध्ये?
ना आम्ही होतो सात जण.
सात जण, सात जण होते.
तीन पोरी.
तीन पोरी, तीन पोरी.
हा.
आणि
चार जण आहे.
चार जण हे.
सात जण.
आई बाबा आणि
आई बाबा, पोरगं, सून, तीन पोरी.
तीन पोरी, सात जण.
बापरे बाप.
एवढे जण.
ते म्हणजे एवढ्याचा जीव गेला असता याच्यात.
हो.
हा? जर ते नात उठली नसती तर.
हो.
नात नसती उठली.
हा.
नात नसती उठली ना ते.
समजा ते उठली.
एक कुटुंब
देवानं ईश्वरी कृपा समजा ना.
हो हो.
मॅट्रिकला ते मॅट्रिकला कधीच नव्हती म्हणत होती ना ते, लहान छोट्या उठून जाय, पण ते नव्हती उठत, पण तिला बुद्धी दिली.
हा.
देवानेच दिली.
बुद्धी दिला तिला.
कोणाचं घर कोणा तुमचं आहे का नाव?
आमचं गोपाल प्रवीण धामरे पोरगा मी.
गोपाल
झांबरे.
आम्ही धामरे, प्रेमीला धामरे माझं घर आहे.
म्हणजे दोघं वेगवेगळे आहे.
हे का पत्र गायचं ह्या? अच्छा, टीनच आहे.
नाही, हे कवाड दरवाजा.
अच्छा.
कोठा आहे तो पूर्ण शेतीचा.
कडबाच्या पेंड्या गिंड्या होत्या का त्याच्यातच?
नाही, सर, इथून आहे इथून हा कोटा सुरू झाला, हे इथून यांचं घर आहे.
हा.
माझा आहे.
हा ह्या डेअरी पासून इकडे कोटा आहे.
ह्या कोटा कोणाचा आहे? तो यायचाच आहे का?
शंतनू मोहन कोंडे.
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 अच्छा. हा.
चार आहे बंद.
इथे 2 वर्षापूर्वी सर वडील मरण पावले.
कोणाचे?
या मुलाचे.
हा.
हे म्हणजे माझं पूर्ण शेतीचं साहित्य हे सगळं राख
लहान मुलगा दहावीत आहे.
हा.
तो पूर्ण केसी आपले 5-6 एकर कष्टकरी, तो पायात आहे आणि शाळा शिकते.
हा.
हा पोरगा नर्सिंग करू राहिला वडील मरण पावल्यानंतर आता.
अरे बापरे, गाडी गिडी पूर्ण का हे झाली नाही?
हे शेतीचे बंद इसरावे.
आणि हे सगळं शेतीचं साहित्य जेवढं होतं.
अरे देवा.
एक स्प्रिंकलरचा शर्ट पूर्ण बिघडला.
हा? हा, पूर्णच गेला. 29 आहे पायपाचा.
अरे देवा.
आणि त्या बैलाला लागलो.
बैलाचा एक साईड जळली.
आणि या आणि याचा लहान भाऊ आहे.
जळला.
माझ्या लहान भावाला हाताला लागलं, दोन्ही हात.
म्हणजे तो कसा का?
म्हणजे बैलाला काढायला गेला.
बैलाला काढायला गेला.
त्याला दोन्ही
ते लोंढे पडले याचे पायपाचे, प्लास्टिकचे.
हे बंद झालं ना, हातावर आला.
हा हा.
तिथं बसून कसं
बंदी बाईक पण गेली.
नवीन
बाईक कोणती होती ते?
डिलक्स होती याच्या वडिलाच्या हातची. आता पूर्व शाळेत ना कास्तकारीचं काम करत आहे गाडी.
चांगली रनिंग गाडी होती.
रन गाडी होती, म्हणजे रनिंग गाडी होती, दररोज चालवत होती पोरं.
हे सायकल पण चांगलीच होती, सगळं सामान सगळं वापरीचं होतं. हे बंद शेती साहित्य.
हो ना, हे एली गेली दिसून राहिली ना.
हे ते ते
राहिला फक्त बाकी
वकर, ते वकर आहे, लोखंडे
हे सगळे ते
हा.
हे बंडीची आर गिरू आहे ना, हे बघा, जे बंडी
बंडीची आर होय, बंडी होती इथं.
हे बघा.
अच्छा. पुरी बंडी राहिली.
हो, बंडी जळली.
बंडी लाकडाचीच होती.
हो, लाकडाचीच होती, जुनी बंडी होती.
जुनी वाली रेंगी.
नुकसान झालं.
गाडी गाडी आहे, गाडी नको.
गाडीवर नको जाऊ मामा.
हे बरं झालं का त्या पोरीले जाग याशी. हो.
कोणाच्या जीवाला हानी
म्हणजे एवढं मोठं म्हणजे पताच नसता लागला. फटाक्याची चिंगारी ना असन.
ते बाहेर निघाल्यानंतर
काही माहीतच नाही पडलं सर. कशाने झालं काहीच माहित नाही. ते एकाएकी उभारा झाला, ते बाईकचा जसा स्फोट झाला तेव्हापासून ते माहित पडलं, नाही तसं कोणालाच माहित नाही.
हा. बाईकचा स्फोट झाला का पहिले? ह्या पेट्रोलच्या टंकीचा झाला?
सर्वात पहिले बाईक,
पेट्रोलच्या टंकीचा.
हा.
सर्वात पहिले बाईकचा स्फोट पहिला.
असं.
आणि त्याच्यानंतर इथून मग इथं चारा होता कडबा, तो स्फोट झाल्यानंतर कडबा एकेकी पेट घेतला आणि त्याचं काटणं सिलेंडर होतो, दुसरा स्फोट तो.
स्फोट. तिसरा स्फोट
असं.
आणि तिसरा तिकडला जेव्हा विझवणं चालू केलं आणि तिसरा स्फोट झाला, तो संदीप नावाचा पोरगा आहे, तो पाणीच मारू राहिला बोरचं आपलं घरून, बस 5 फुटाचं अंतर ब्लास्ट, तिसरा ब्लास्ट झाला. म्हणजे तो ब्लास्ट जर त्याच्या दिशेने गेला असता ना, तोच गेला असता.
हा.
मग ते का इकडं ब्लास्ट झाल्यानंतर तिकडं फेकलं, आणि त्यांना नळी सोडून दिली आणि हो घरात.
हा. त्यानं वाचला तो. हो, का करणार आहे?
आणि मग तरी मग रात्री नळ सोडायला लावले, त्याच्यानंतर मग बालट्यानं पाणी सोडले रात्री.
एक वाजता प्रोसिजर चालू आहे. एक वाजता
पैसे
रात्री
हो, 1 वाजता 5 वाजले.
1 वाजतापासून 5 वाजता.
आमच्याकडे.
ह्या गावात असं हे आहे का फायरवाल्याची गाडी येत नाही, आता तुमची गाडी येत नाही, अशा ह्या रस्त्यानं कुठून फायरवाली? एकच रस्ता आहे गाडी, एकच रस्ता आहे.
हा.
संध्याकाळी हे काही हे कमी झालं होतं.
अच्छा.
हे सगळं लास्ट मध्ये म्हणजे आम्हाला थोडं असं वाटलं. नाही.
एवढा वेळ लागतो का रे?
बाप रे बाप,
गाव पेटल्यासारखं दिसतं.
हो ना. हा हो, वनवा लागल्यासारखं दिसून राहिलं ना ते.
वनवास लागला.
हा एवढा धुवून झाला होता.
हो ना, काय वय वय खालीच नाही येऊन राहिले.
लाकडी तिपटी बनवणं नाही होणार.
हा, हे काय तर डवरे गिवरे लहान लहान
सगळं शेती साहित्य होतं.
हा?
त्याच्या वडिलांनी सगळं करून ठेवलं होतं.
तीन स्प्रिंग काम.
वडील मरण पावले, त्याचा लहान भाऊ
होते, 10 ओरिजिनल शर्ट होता जैनचा.
तोही जैनचा शर्ट होता ओरिजिनल.
त्याजवळ लाकडी तिपण होती ना, मला वाटते तशा तिपणा नाही लाकडी तिपण आता हे यात लोखंडी अशा
हा, लोखंडी भेटते लाकडी. हे काय तर लाकडी तिपणच होतं. हे होती, हे इकडे होती एक.
पूर्ण
रिंगीचे चाकं होती इथं, हे सुद्धा जळून गेले पूर्ण.
येतं राहिले.
येतं राहिले फक्त त्याच्यावरती.
नाही नाही, खूप नुकसान खूप झालं.
नुकसान आहे.
अमाप नुकसान आहे झालं.
शेती किती आहे?
शेती 8 एकर.
8 एकर आहे. ओलीत?
ओलीत. ओलीत म्हणजे काही कोरडो आहे.
अर्धी कोरडो आहे, अर्धी ओली.
काही ठेक्याची आहे, पूर्ण घरची 8 एकर नाही आहे.
नाही, ठेक्याची.
अच्छा, ठेक्याची आहे का?
घरची जेवढी आहे तेवढी.
घरची किती आहे?
5 एकर.
5 एकर आहे. बाकी ठेक्याची करतात.
ठेक्याची.
शेताला लागून आहे.
खूपच नुकसान झालं. आणि बरं झालं याच्या आजूबाजूला अजून काही नव्हतं. दोनच घर
रोड असल्यामुळे थोडीशी गॅप होती.
हा,
थोडीशी गॅप.
इकडून बी रोड आहे, समोरून बी रोड आहे, तिकडून बी रोड आहे.
हा, म्हणून नाही तर मग हे बाजूचे असतात तर सलग पेटत गेले असते ना. हा, एवढं पाणी कुठून आणलं असतं तुम्ही?
5 मोटर चालू होत्या, 5
गाड्या.
गावात मोठी गाडी नाही कोणती, बुलेरो शिवाय 407.
बुलेरो पण नाही.
हो, अग्निशामक दलाची गाडी येऊच नाही शकत इथपर्यंत. हा,
बुलेट आणली होती, बुलेट.
छोटीवाली बुलेट आहे त्यांच्याकडे.
ते अग्निशामक
अग्निशामकची छोटी बुलेट नाही राहत.
हा, त्यांना का होणार?
काहीच नाही.
नाही, त्याचा खूप फायदा झाला. त्याचा खूप फायदा झाला. त्याच्यात पाणी टाकत जात, त्याचा फोर्स खूप आहे.
हा,
त्यामुळे खूप म्हणजे जे नाही आपल्या ते त्यानं दूर दूरचं
अच्छा. किती वेळानं आली ते?
हा?
किती वेळानं आली?
आमचं 3%
3% वीज झालं होतं आमचं तेव्हा.
म्हणजे 75% झालं होतं, फक्त 25%
नगर परिषद कडून आली होती का वर्धा? हा.
यायच्या बरोबर.
अच्छा, तुमचं घर वय हे इकडलं. अच्छा, आई वडील तुम्ही राहता, 3 मुली.
3 मुली.
अच्छा.
त्याची आई मगाने बोलले तुमची.
हो हो, मगाशी बोलले ते. मग आता यायची तुमची व्यवस्था कुठे गेली?
व्यवस्था ग्रामपंचायतला.
ग्रामपंचायतली केली आहे. बरं, खूपच नुकसान झालं. हा,
भयंकर.
तुम्ही शेती करता?
हातमजुरी.
हा, हातमजुरी.
अच्छा, तुम्ही हातमजुरीवाले आहे का?
काहीच नाही त्याच्याकडे.
टँकर चालवते, ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहे.
हा. हो का? तुमचे जीव वाचले सगळ्याचे, हे नशीब आहे तुमचं. हा, नाही तर झोपीत पताही नसता लागला. हा हो.
चला, आगीत जायला तर एक शासनाचा GR बी नाही याच्यावर.
काहीच नाही सर. 10,000 सांत्वना म्हणून तहसीलकडून त्यांनी तहसीलदारांनी
मग फोन केला तर 10,000 रुपये देऊ म्हणे.
हो, तेच.
तहसीलदार.
त्यांनी त्यांच्या खर्च स्वखर्चातून दिले यांना जे काही द्यायचे आहे ते. ते भेटन तेव्हा नंतरचा विषय, म्हणजे पहिले बिल काढायला लागेल तर नंतर जाते. त्यांनी जे जवळचे त्यांना त्याच्या ह्याच्यातून मदतनुसार यांना तिघांना पण दिले तहसीलदार साहेबांनी.
आता झालं नाही, पुन्हा उभारणी आलं ना.
आता घरकुल मध्ये नंबर पण आलाय सर त्याचा.
हा.
आता ते खुलणारच होते घरकुल यासाठी. तर ह्या विषयी
पैसे जायले त्याचे जेवढे आणले होते त्यांना 70-80 हजार ते सगळे जायले.
पैसे जाईले. सोनं कोण्या डब्या गिब्यात होतं?
कपाटात होते.
काहीच नाही, काहीच.
वाटी सुद्धा नाही.
हा, आगीच्या ह्याच्या टावेलवरच होता, बन्यान चड्डीत घालून होता, टावेल कुठून
कपडेच लोकांचे घातले त्यानं सकाळी.
काहीच नाही.
कपडाही नाही घरात.
हो, कपडा म्हणजे का उरणार आहे एवढं आग लागल्या? माणूस जीव वाचवन का का वाचवन?
ते कपडेच लोकांचे घातले त्यानं सकाळी.
हा,
पहिले जीव महत्वाचा.
पहिले जीव महत्वाचा आहे ना.